Good morning friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिडको महामंडळांतर्गत जी भरती होणार आहे मित्रांनो, त्याचं टाइमटेबल प्रसिद्ध झालेलं आहे. सिडको महामंडळांतर्गत विविध पदासाठी ही एक्झाम होणार आहे ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो. तर त्याचा आपण टाइमटेबल बघणार आहे, कोणत्या प्रोफाईलसाठी कधी एक्झाम होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स बघूया, कोणत्या दिवशी एक्झाम होणार आहे. बघा मित्रांनो, exam schedule, post name and date exam, assistant engineer civil 8/6/2025, accountant clerk 10/6/2025, system manager 10/6/2025, system analyst 10/6/2025, associate planner 10/6/2025, deputy planner 10/6/2025, junior planner 10/6/2025, field officer 10/6/2025, assistant development ऑफिसरची exam जी होणार आहे 10/6/2025 आणि फील्ड ऑफिसरची जी एक्झाम आहे 11/6/2025. म्हणजे 8, 10 आणि 11 ह्या 3 दिवसात तुमची एक्झाम होणार आहे. तीन डेट दिलेले, तर काही एक्झाम एकच दिवशी होणार आहे मित्रांनो, फक्त पोस्ट वेगळं आहे, तुमचं सेंटर वेगळं असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. येणाऱ्या काही 4-5 दिवसात तुम्हाला हॉल तिकीट पण भेटेल आणि ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.